ए अरे इकडे बघ ना. आहे का? गप की अगं, नको तिथं ठेवते हो. रूमवर ठेव. जेवण करायचं बघ, तसलं काय खात बसायचं नाही. हा.
काय जेवण?
हे काय बघ, चपाती एवढं झालं ना, खा. गवारी बघ किती मस्त केली.
नको का?
हा, नको नको, आधी जेवण कर.
जेवण. जेवण.
जेवल्यावर कशाला लागतं तिथे हे? हं? बघ ना, जा की भेट घेऊन ये जा. हं?
मला
भाजी देऊ काही अशीच देऊ? धर.
नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. लाईव्हला असेल त्यांनी मेसेज करा. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? जेवण झालं का सर्वांचं? पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडं? तर पाऊस भरपूर आहे कालपासून. गाडी घेऊन गेली. त्यासाठी टेम्पो आलाय बाहेर. थांब थांब थांब. नमस्कार ताई, नमस्कार. SK दादा नमस्कार. लाईक डन, धन्यवाद. जेवण झालं का दादा तुमचं? लाईव्ह आल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
जेवण झालं का सर्वांचं नक्कीच सांगा. आणि पाऊस आहे का तुमच्याकडे? इकडे पाऊस कालपासून भरपूर पडतोय पुण्यात. हो, झालं जेवण माझं. तुमचं झालं का नाही? आता जेवण करायचं मी. जेवण नाही झालं. 1 वाजता करणार आहे जेवण. 1 ते 1:30 वाजता जेवण असतं रोज. लवकर नाही होत, 1:30 तरी वाजतेत रोज. SK दादा, समाधान दादा, कालची लाईव्ह तुम्ही बघा आवर्जून. काल घेतलेली लाईव्ह मी एक ठिकाणी गेले होते, तर बघा, सर्वांना आवडेल. काहीतरी शिकण्यासारखं आहे, सर्वांनी जाऊन लाईव्ह बघा कालची. कुठे गेले होते? सेमिनार होता पुण्यामध्ये दादा, तिथे गेलते. एक डॉक्टरांशी भेट झालेली माझी. का तर मी पण तेच काम करते, त्यामुळं असं सेमिनार अटेंड करावं लागतात मला पण. त्याचं मी लवकरच तुम्हाला माहिती देणार आहे. सनीज प्रोडक्ट म्हणून आहे, तर ते प्रत्येक आजारावर पण आहे आणि फायदेशीर आहे आपल्यासाठी. शुगरसाठी, प्रत्येक किती पण आजार असू दे त्याच्यावर फायदेशीर आहेत ते प्रोडक्ट. तुम्ही नाव ऐकलं असेल, अशोक तोलमलकर सर म्हणून आहेत डॉक्टर. त्यांचं लेक्चर पण असतं आपल्या यूट्यूबला आणि व्हिडिओ पण आहेत प्रोडक्टबद्दल. तर खूप छान आहे. मी लवकरच तुम्हाला त्याची माहिती वगैरे देणार आहे की जेणेकरून आपलं आरोग्य पण चांगलं झालं पाहिजे, राहिलं पाहिजे. आणि ते प्रोडक्ट पण ऑनलाईन मी हे करणार आहे, देणार आहे, सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे मी, ज्यांना गरज आहे त्यांना. आणि नॅचरल आहेत, केमिकल नाही आहे त्याच्यामध्ये. शेतीसाठी पण उपयोगी येते दादा तुम्हाला. शेतीसाठी पण आहेत काही प्रोडक्ट. फवारणी करताना औषध वगैरे सगळं आहे त्यात, तर जेणेकरून उत्पन्न पण दुप्पट येते चांगलं.
बेसिक म्हणजे शेतीसाठी पण काही प्रोडक्ट्स आहेत, औषध वगैरे, आणि आपल्याला स्वतः शरीरासाठी पण आहेत. शुगरसाठी, BP, sugar आणि बरेच आजारांवरती आहे. जी लोक 25 वर्ष चालू शकत नव्हती ती औषध घेतली की एक महिनाभरात चालतात चांगली. तर इतका छान त्याचा रिझल्ट आहे. सनीज प्रोडक्ट म्हणून आहे. तर तुम्ही खरंच एकदा सर्वांनी मी प्रोडक्ट दाखवले की ज्यांना गरज आहे, शुगर वगैरे असतील पेशंट बीपीचे, तर नक्की सर्वांनी ते औषध घेऊन एकदा सुरू करा. नॅचरल येते. आपण असं व्यवस्थित असलं तरी ते औषध घेतलं तरी आपल्याला काहीच होणार नाही. बर, व्हिडिओ टाका, नक्की बघेन. हो हो, टाकणार आहे आणि लाईव्हमध्ये पण थोडी माहिती देणार आहे मी. तर सर्वांनी आवर्जून बघा. कालचा लाईव्ह बघा, मी डायरेक्ट डॉक्टरांना भेटलेली आहे सेमिनारमध्ये. लाईव्हमध्ये त्यांचं ते लेक्चर पण होतं, काही लेक्चर मी टाकलेले आहेत, शॉर्ट व्हिडिओ आहेत, तर नक्की बघा. आणि लाईव्हचा पण लॉंग व्हिडिओ बघा की तुमच्या लक्षात येईल किती लोकांना काय काय म्हणजे नाही का आजार वगैरे आहेत आणि ते प्रोडक्टनी कशी लोक बरी झालेली आहेत. ते सगळं मी नक्की व्हिडिओ एक दिवशी क्लिअर व्यवस्थित आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. खाद्यपदार्थापासून ते आपल्या शरीरासाठी, शेतकऱ्यांसाठी सर्वावर बेस्ट आहे ते प्रोडक्ट्स आणि केमिकल नाही आहे त्याच्यामध्ये, नॅचरल प्रोडक्ट आहेत. आणि तुम्ही दादा शेतकरी असल्यामुळं तर तुम्हाला खरंच उपयोगी येईल ते, आणि घरी कुणी आजारी असेल तर त्यांच्यासाठी पण उपयोगी आहे. आता उद्या दाखवते मी प्रोडक्ट. आता जेवढे होते तेवढे माझ्याकडचे सगळे संपलेले तर राहत नाहीत प्रोडक्ट. नक्कीच मी तुम्हाला दाखवणार आहे लाईव्हमध्ये आणि त्याचे शॉर्ट व्हिडिओ पण करून एक मी वेगळं चॅनल काढायचं माझ्या डोक्यात आहे. का तरी आपलं कॉमेडी चॅनल आहे ना, तरी एक दोन व्हिडिओ ह्याच्यात मी टाकणार आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये आणि लाईव्हमध्ये पण जास्त करून माहिती देणार आहे. प्रत्येकावर आहे, मी प्रत्येकाचं व्हिडिओ टाकणार आहे की कशासाठी आपण प्रोडक्ट यूज करू शकतो. आता कालच्या सेमिनारमध्ये भरपूर लोक आली होती, शेतकरी पण होते, जेणेकरून त्यांचं आधी उत्पादन कसं होतं आणि हे वापर केल्यापासून कसं आहे. टोमॅटो करणारे होते शेतकरी, टोमॅटो, काकडी, ऊस करणारे होते.
मी नक्कीच दाखवणार आहे ह्या 2 दिवसात, फक्त 2 दिवस. एकदा माझ्याकडे सगळ्या गोष्टी आल्या की मी दाखवणार आहे तुम्हाला. आता होते पण आता सगळे संपलेले आहेत. आता बऱ्याच जणांचे आहेत ऑर्डर, ते पूर्ण करायचे आहेत. हो हो, प्रोडक्ट पण सोबत दाखवणार आहे. आता सध्या आहे शुगरचं पेशंट माझ्याकडे, त्यांच्यासाठी आता ट्रीटमेंट सुरू असणार आहे उद्यापासून. असतात माझ्याकडे, त्यामुळे काही टेन्शन नाही. हे कसं आपलं कॉमेडी चॅनल असल्यामुळं ते मी शेअर करत नाही जास्त करून, पण आता दाखवणार आहे. बऱ्याच जणांची इच्छा आहे, कमेंट येतात दाखवता येईल म्हणून मी दाखवणार आहे. व्हिडिओ पण त्याचे चालू करणार आहे. तर ह्या आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला दाखवू का सेपरेट चॅनल काढू त्याचा, हे कळत नाही आहे सध्या मला. तात्पुरतं लाईव्हला वगैरे दाखवीन, एका दुसरा शॉर्ट व्हिडिओ पण टाकेन आणि व्यवस्थित झालं ना की मग त्याचा सेपरेट चॅनल पण सुरू करू आपण, जेणेकरून ऑर्डर करण्यासाठी आणि तुम्हाला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी सनीज प्रोडक्ट ह्या नावाने चॅनल सुरू करणार आहे लवकरच. आता आहे शुगरच्या पेशंटला द्यायचं आहे मला औषध ते. हो दाखवू शकते, पण पूर्ण डिटेलमध्ये माहिती त्या चॅनलवर देणार आहे मी सगळी. हे कसं आपलं कॉमेडी आहे ते सगळं मिक्स होऊन जातं ना मग. आणि एक मोबाईल नंबर पण तिथं ते प्रॉडक्ट ऑनलाईन तुम्हाला मागवण्यासाठी तिकडं पण एक नंबर मी ते शेअर करीन. नवीन घेऊनच हे करणार आहे, पर्सनल तर नाही देऊ शकत. तर शुगरचे पेशंट आहे माझ्याकडे, ते घेतात, महिना झालं, नॉर्मल शुगर आहे त्यांची आता, जेणेकरून बाकीचे त्रास होते ते कमी झालेले आहेत. मग अशी बऱ्याच जणांची इच्छा आहे की तुम्ही ऑनलाईन पण सर्वांना पोच करा आणि तुम्ही शेअर करा सगळ्या गोष्टी. तर नक्की बघा व्हिडिओ SK दादा, समाधान दादा, तुम्ही कालचा लाईव्ह बघा, थोडंसं तुम्हाला लक्षात येईल. तुमच्या शेतीसाठी पण उपयोगी आहे आणि आपल्या घरातल्या माणसांसाठी पण आहे. खाद्यपदार्थापासून ते प्रोडक्टपर्यंत सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही सनीज प्रोडक्ट म्हणून जरी सर्च केलं तरी पण तुम्हाला भेटून जाईल माहिती.
संजय दादा जय गणेश. प्रशांत दादा नमस्कार. ओके बघतो ताई, नक्की बघा. तुमच्या उपयोग म्हणजे उपयोगी येणारी गोष्ट आहे, त्यामुळे मी सांगते. भाची गेले शाळेला सगळ्या. लगेच बघतो. हो हो, बाय. बघा लगेच. डॉक्टरांना बघा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल बघितले की त्यांना. आहेत, मी व्हिडिओ टाकला, शॉर्ट व्हिडिओ आहे बघा दादा, नक्की बघा. आणि लाईव्ह पण बघा खालची. मला आत्ता वेळ नाही. हो का? बरं बरं प्रशांत दादा. हो हो, ठीक आहे प्रशांत दादा, जाऊन या. नंतर आपली लाईव्ह असणार आहे, त्यावेळेस तुम्ही या. आता घ्या करून तुमची कामं. हो का? ठीक आहे ठीक आहे, घ्या काळजी प्रशांत दादा. भेटू परत. हो हो, रात्री भेटू. चालेल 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 प्रशांत दादा, बाय. मी पण आता बॅक जाणार आहे, नंतर आपण घेणार आहे 4 वाजता लाईव्ह. 4 किंवा 6ला तर नक्कीच घेईन मी. न विसरता सर्वांनी या. मुंबईवरून पाहुणे येत आहे. ठीक आहे प्रशांत दादा, काळजी घ्या तुम्ही, वेळ द्या घरातल्यांसाठी जरा. इकडे आले तर नंतर चालेल, पहिला द्या वेळ तिथं. बहीण काय रागवणार नाही आहे तुमची. मी पण जाणार आहे बॅक, नंतर भेटू आपण. एक 5 मिनिटांनी बॅक जाणार आहे. हो हो प्रशांत दादा, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. खरंच बरेच दिवस झाले गायब होते तुम्ही.
बाय प्रशांत दादा, बाय बाय, घ्या काळजी. तर जेवण वगैरे झालं का सर्वांचं? तर बाय सर्वांना, भेटू नंतर लाईव्हला आपण. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. असा सपोर्ट राहू द्या सर्वांचा. भेटू आपण परतच्या लाईव्हला. तोपर्यंत बाय सर्वांना, काळजी घ्या सर्वांनी.